नमस्कार सर्वांना, मी Surekha Namdas आणखी एका व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर बघा आता साडेचार वाजलेले आहेत, संध्याकाळचं टायमिंग झालं. इकडं गायांना खाया हे टाकून घेतलंय सगळ्या, बघू शकता इकडं सर्व गायींना खाया टाकून घेतलंय. आणि आजचा व्हिडिओ आपला खूप मस्त असणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सर्वात अगोदर व्हिडिओला लाईक करत जावा, तसंच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच कमेंट पण करा. कारण कसं आहे की मला बऱ्याच म्हणजे बऱ्याच वेळा बऱ्याचशा ताईंच्या दादांच्या कमेंट आलत्या, तर बरेच दिवस झालं म्हणलं होतं ह्याच्या व्हिडिओ बनवेन बनवेन, पण बनवणं काय झालं नाही, कारण कामं चालली होती आणि त्याच्यामुळं काय मला व्हिडिओ बनवणं झालं नाही. तर तुम्हाला दाखवते आता व्यवस्थित बॅक कॅमेऱ्याने पाठीमागून गायांचं आपल्या कसं काय चाललंय ती. तर इकडं चालू आहे आता त्यांचं खायला. तर कमेंट अशा होत्या आपल्याला की नवीन जी आपलं दूध व्यवसाय चालू करणारे आहेत ताई दादा, ज्यांना कोणाला करायचा आहे, तर त्यांनी कशा पद्धतीने केला पाहिजे किंवा सुरुवात कशी केली पाहिजे ह्यावरती आजचा आपला व्हिडिओ पूर्ण असणार आहे. त्यासाठी वे व्हिडिओ कुठेही किप करू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, कारण कसं आहे की ह्यातून तुम्हाला पण काही गोष्टी माहिती पडणार आहेत किंवा शिकण्यासारख्या आहेत किंवा अनुभव ह्यातूनच येतो एकामेकाचं बघूनच की आपण को काय केल्यावर काय असतं. तर सुरुवात म्हणजे कशी केली पाहिजे, तर आपल्याकडं दोन ऑप्शन आहेत. दोन ऑप्शनमध्ये आपण हा दूध व्यवसाय जो आहे ना तर चालू करू शकतोय. कारण कसं आहे की ज्यांना म्हणजे काय आहे की ज्यांना डायरेक्ट गाया घेऊन दूध व्यवसाय चालू करायचा आहे, बाबा डायरेक्ट लगेच दूध चालू झालं पाहिजे, तर आपण किती गायांपासून केलं पाहिजे किंवा कशा पद्धतीने केलं पाहिजे किंवा त्याच्यासाठी आपल्याला भांडवल किती लागतंय, तर ह्या गोष्टी आपण ह्या व्हिडिओमध्ये सर्व बोलणार आहोत. तर बघा आता संध्याकाळचं टायमिंग आपल्या गायांचं कसं खायचं चाललंय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण छोट्या कालवडींपासून पण कशा पद्धतीनं कमी भांडवलामध्ये आपण व्यवसाय चालू करू शकतोय. कारण आता सध्या तुम्हाला पण माहिती आहे की गायींचं रेट कसं येतं आणि कालवडी कशा भेटतात. तर साधारणतः जर आपल्याला स्वतः म्हणजे आपल्याकडे जितकं बजेट आहे किंवा जितकं भांडवल आहे त्याच्या त्याच्यात जर आपण व्यवसाय चालू केला ना तर कमीत कमी आपण कालवडींपासून तर शंभर टक्के करू शकतोय. कारण एक ते दीड वर्षामध्ये कालवड जर कालवडी जर आपण चांगल्या सांभाळल्या ना तर एक ते दीड वर्षामध्ये कालवडी हाताला येतात. तर त्यासाठी ना आपण सुरुवातीला ना साधारणतः एक सात आठ किंवा पाच हजारापासून किंवा आठ नऊ दहा हजारापर्यंत पाहिजे तशा कालवडी आपण घेऊ शकतो.
आपल्याला ना कमीत कमी एक चार पाच ते दहा कालवडी कमीत कमी पाच दहा हजारामध्ये जर चांगल्या पद्धतीच्या जर चांगल्याच घ्यायच्या म्हणलं ना, एक वर्षात आपली गाय तयार होईन अशी, तर आज साधारणतः दहा हजार रुपयापर्यंत भेटून जातात अशा गाया कालवडी. तर अशा कालवडी आपण घेऊ शकतोय. तर सुरुवातीला आपण एक पाच पाच ते दहा कालवडी जर घेतल्या ना तर आपल्या एक वर्षामध्ये चांगल्या पद्धतीच्या टॉप क्वालिटीच्या घरच्याच दहा गायी तयार होत्यात. आणि दुसरं ऑप्शन म्हणजे की आपल्या जी आपण जे डायरेक्ट गाया घेणार आहोत तर आता आपल्याकडं सध्या जर भांडवल कमी असेल तर आपण सुरुवातीला आपण साधारणतः दोन ते तीन गायी आपण पदर घेऊन आणि एक दोन गायी दोन तीन गायी ना डेअरीवाल्याकडनं उचल घेऊन पण आपण करू शकतोय. कारण कसं आहे ना तर घरचं थोडं भांडवल आणि डेअरीवाल्याची उचल तर आरामशीर म्हणजेच की जेवढ्यातून ना आपलं घरचं म्हणजे गायांचं खर्च भागवून सगळं करून ना तर आरामशीर दहा दिवसाला ना कमीत कमी चार ते पाच हजार रुपये दूधवाल्याचं फिटून जात्यात. म्हणजे महिना एक दहा पंधरा वीस हजारापर्यंत आरामशीर दहा गायींवर फिटून जात्यात. तर अशा पद्धतीनं आपण दोन्ही पण व्य म्हणजे दोन्ही बाजूने जरी बघितलं ना तर दोन्ही पण पद्धती एकदम योग्य. तर सध्या गायांचं मार्केट पण म्हणजे मिडियममध्ये आहे, कारण सध्या किती पण भारी किंवा टॉप क्वालिटीची गाई घेतली ना आपण तरी साधारणतः गाई आपल्याला बसते पन्नास ते साठ हजारापर्यंत. आणि जर लागूमध्ये कालवडी घेतल्या ना तर कमीत कमी दहा ते बारा हजारामध्ये भेटून जातात आरामशीर. तर अशा पद्धतीनं आपण आपला व्यवसाय जो आहे तो चांगल्या पद्धतीनं सुरुवात करू शकतोय. कारण कसं आहे, डेअरीवाल्याकडनं म्हणजे चेअरमनकडनं जर उचल घेतली ना आपण तर साधारणतः त्याच्यामध्ये घरच्या पदर आपल्या स्वतःच्या भांडवलाच्या ना कमीत कमी दोन चार गायी तरी पाहिजेत. आणि त्यामध्ये चेअरमनच्या उचली चेअरमनच्या उचलीमध्ये कमीत कमी आपल्याला एक चार ते पाच गायी आल्या पाहिजेत. अशा पद्धतीनं आपण आपला व्यवसाय जो आहे तो एकदम छानपैकी उभा करू शकतोय आणि लवकरात लवकर म्हणजे एक वर्षाच्या आतमध्ये आपला व्यवसाय जो आहे तो एकदम व्यवस्थित चालू राहतो. तर आपल्या ह्या गोट्यावरती ना आपण म म्हणजे बऱ्याचशा गायी नवीन पण आणल्या आणि बऱ्याचशा गायी घरच्या कालवडींच्या पण तयार झाल्यात. तिकडं पलीकडं बघू शकता आपल्या गोट्यात अजून तीन ते चार कालवडी आहेत आणि ह्याच्यामध्ये पण कालवडी गायी गायी पण आहेत आणलेल्या सुरुवातीच्या आणि त्यानंतरच्या कालवडी पण आहेत. तर काही कालवडी आपण घरच्या पण तयार केलेल्या आहेत आणि काही आपण विकून बी टाकलेल्या आहेत बऱ्याचशा, कारण सगळ्याच काय आपण घरी ठेवल्या नाहीत. आणि इकडच्या साईडच्या तर ह्या तर तुम्हाला तर अशा पद्धतीनं आपला जो व्यवसाय आहे ना तो खरंच एक नंबर होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या वेळेस आपण कालवडींपासून किंवा गायींपासून सुरुवात करणार तर कमीत कमी दोन ते तीन अडीच महिने ना अगोदर चाऱ्याचे नियोजन केलं पाहिजे, म्हणजे चारा घरचा पाहिजे, जेणेकरून जितक्यात जितका चारा जो आपला घरचा असेल ना तर आपल्या ह्या गायींमध्ये ना शंभर टक्के परवडतं. त्याच्यामुळं पूर्णपणे नियोजन जे आहे ना तर घरच्या खाद्यांचं झालं पाहिजे. तर बघू शकता आपल्या पूर्ण सर्व गायी आता खात आहेत. तुम्हाला सगळ्या तिकडल्या इथल्या सगळ्यात दाखवल्यात आहे. तर कसं असतं म्हणजे तर कसं आहे ना की म्हणजे की व्यवसाय करायचं म्हटलं ना तर आपण कशीही सुरुवात सुरुवात केली ना म्हणजे लहानपासून किंवा मोठ्यापासून तरी पण एक वर्षामध्ये आपला जो व्यवसाय आहे तो चांगल्या पद्धतीनं अगदी सेटल होतो. त्याच्यामुळं तुम्ही कसाही सुरू म्हणजे तुमची पद्धत कोणतीही असो किंवा तुम्ही कालवडींपासून करा किंवा मोठ्या गायींपासून करा, पण बजेटमध्ये म्हणजेच की आपल्या जर बजेट नसेल तर आपण कालवडींपासून घरच्या घरी म्हणजे स्वतःच्या भांडवलामध्ये जर आपल्याला व्यवसाय चालू करायचा असेल ना तर आपण कालवडींमध्ये करू शकताय. आणि जर आपली म्हणजे भांडवल असेल किंवा आपण दोन किंवा चार गायी जर खरेदी करू शकतोय तर आपण दोन चार गायी चेअरमनकडून घेण्यात काहीच हरकत नाही. तर आता बघा संध्याकाळचं म्हणजे साधारणतः आपल्या ह्या गायी वेलेल्या झालं कमीत कमी अडीच ते तीन महिने होत आलं तरी पण त्यांचा ठेपा त्यांची कास ही बघा कशी आहे. म्हणजे कसं की खाजगी म्हणजे त्यांचा खुराकाचं टायमिंग खाण्याचं टायमिंग जर व्यवस्थित असेल तर जित्राबाचं कसं आहे की दुधामध्ये चांगल्या पद्धतीची वाढ असते किंवा दुधामध्ये चांगल्या उतरत्यात. आणि जेवढं आपण म्हणजे त्यांच्यामध्ये हे करीन ना जेवढं जेवढं त्यांच्यामध्ये आपण व्यवस्थित लक्ष घालन ना तेव्हा मात्र आपली जनावरं ना खरंच एक नंबर राहतात, म्हणजे निरोगी राहतात आणि त्यांच्या तब्येतीही चांगल्या राहतात त्या. आणि दुधाचं कसं आहे ना की जसं खायला असेल तसं जनावर दुधाला उतरतं. तर आता साधारणतः तुम्हाला तर सांगितलं की तीन महिने होत आलं वेलेल्या आणि तीन महिन्यामध्ये म्हणजे ह्या पाचही गायी आपल्या तीन महिन्यातच म्हणजे एक दोन दोन तीन तीन दिवसाच्या फरकावर सगळ्या वेलत्या. तर ती तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि कसं आहे ना ताईंनो दादांनो, जेणेकरून आपण आपले जे ताई दादा आहेत त्यांना कोणाला व्यवसाय हा दूध व्यवसाय चालू करायचा आहे आणि त्यांना ह्यात अनुभव नाही किंवा ह्यातली काहीच माहिती नाही बाबा जनावरं कशी असली पाहिजे आणि आपण कशातून सुरुवात केली पाहिजे, ह्या गोष्टी सगळ्या त्यांना पण माहीत पडावा आणि त्यांनी पण म्हणजेच की हा व्यवसाय चालू करावा. कारण कसं आहे ह्या दूध व्यवसायामध्ये ना फक्त म्हणतात ना कष्ट जास्त आहे पण कष्ट पण तसंच आहे आणि आपल्याला ह्यातून इन्कम पण तसंच आहे. कारण कसं आहे ह्यांचं की म्हणजे स्वतः जर सपोर्ट करा सगळीजणी. आणि आणखीनच तुमच्यासाठी मी नवीन नवीन माहिती घेऊन येण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. कारण म्हणजे जे आपण करतोय आपल्याबरोबर चार आपल्या ताईंनी दादांनी पण करावा हीच माझी अपेक्षा असते. आणि मी जे सांगत असते किंवा जे दाखवत असते तुम्हाला सगळं लाईव्हमध्ये आणि रिअल सांगत असते. कारण कारण कसं आहे ना की आपण जे काय सांगतोय त्याच्यावरती.